SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. महिला सुरक्षेसाठी कटिबद्ध रहा. बलात्कार करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा करा. महिलांवर अन्याय, अत्याचार होत असताना ते केवळ मोबाईलमध्ये रेकॉर्ड न करता ते थांबवण्यासाठी पुढाकार घ्या. मुली, महिलांचा आदर करायला मुलांना शिकवा, असा संदेश देत महिलांवरील अत्याचाराबाबत भाष्य करणारा एक आगळा वेगळा फॅशन शो चिंचवडमध्ये संपन्न झाला. कशिश सोशल फाउंडेशन आणि कशिश प्रोडक्शनच्या वतीने महिला अत्याचाराविरोधात जनजागृतीसाठी Sky Gold Miss, Mrs, Mister Kids India Elite 2024 season 2 fashion शोचे आयोजन करण्यात आले होते. हा फॅशन शो एल्प्रो मॉल सभागृह, चिंचवड येथे पार पडला. यामध्ये महिलांवर वारंवार होत असलेल्या अत्याचाराविरोधात जनजागृती करण्याच्या उद्देशाने तसेच विविधतेतून एकता असा संदेश देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्काय गोल्डचे director Anand Shankar Mali, showroom head Sadiq Shamim, DY Patil fashion technology Pimpri कॉलेजचे शिक्षक, विद्यार्थी, वेलनेस वर्ल्डच्या डॉक्टर अर्चना माळी, स्वरूप रॉय, उमेश महाजन, भूषण पाटील, स्नेहल संग्राम चौगुले, प्रदीप कुमार बनसोडे, महेश गायकवाड, डॉक्टर शशिकांत शेटे, विजय दगडे, आयोजक आणि पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांसह सिनेमा, फॅशन क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.